नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी जांबूत गावामध्ये आहे, मंचरच्या जवळ. आणि माझ्या असं लक्षात आलं की हा जो बिबट्या आणि मनुष्य हा जो संघर्ष आहे त्याची मूळ कारणं काय आहेत आणि त्याची सुरुवात केव्हा झाली आहे. आत्ता हे जे तीन चिमुरडे, म्हणजे दोन लहान मुलं आणि एक आजीबाई, त्याचा बिबट्याने का जीव घेतला आहे. तर मी आता जिथे उभा आहे ना, काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे की इथून, आज का कालचीच गोष्ट आहे, इथून असे ऊसतोड कामगार येत होते. बिबट्या इथे बसलेला होता आणि त्या बिबट्याने अटॅक केला त्याच्यावरती आणि मग ते कसाबसा जीव वाचून बाहेर पडले. असे कहाण्या सांगणारे इथे खूप लोक आहेत. हे असं का घडलं असं माझ्या लक्षात आलं आणि मग मी त्याचा थोडासा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की एकतर घोड नदी आहे इथे आणि दुसऱ्या नदीचं नाव आहे कुकडी नदी आहे.
कुकडी.
ते दोन्ही नदीच्या मध्ये ऊसाचं क्षेत्र वाढलं आहे. आणि मी जर तुम्हाला असं सांगितलं की आत्ताचं ऑब्झर्वेशन आहे की बिबट्यांच्या इतक्या पिढ्या आता इथे स्थिरावल्यात आणि वाढल्यात की काही बिबटे हे माणसाचं खाद्य खायला लागलेत, कारण त्यांचं खाद्य संपत चाललंय. Can you imagine की एका दिवशी असं दृश्य महाराष्ट्राला बघायला मिळेल, असं तज्ज्ञ सांगतात ह्या क्षेत्रातले, की बिबट्या चपाती खातोय, भाकरी खातोय, आणि तशी दृश्य त्यांनी ऑब्झर्वेशनमध्ये नोंदवली आहेत. एकतर बिबट्यांची संख्या एवढी जास्त झाली, हा जो मंचरपासून ते अहिल्यानगरपर्यंतचा कर्जतचा जो पट्टा आहे, बाराशे बिबटे आहेत तिथे, बाराशे. आणि ह्या जांबूत आणि ह्या परिसरामध्ये लोक सांगतात की पाचशे वगैरे बिबटे असतील. त्यामुळे मुद्दा क्रमांक एक, बिबट्यांची संख्या खूप वाढली आहे. दोन, पूर्वीसारखी जंगलं राहिलेली नाही आहेत. रानडुकरं इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती, ती संपली. मग आता त्याचं दुसरं खाद्य काय आहे? त्याला तर जगायचं आहे ना, तर त्याचं दुसरं खाद्य आहे गावातली कुत्री किंवा जनावरं. आणि मग ती कुत्री त्यांनी संपवली. म्हणजे आता जांबूत गावामध्ये आणि ज्या पिंपरखेडा गावामध्ये मी जाऊन आलो, लोकांनी सांगितलं की तिथे आता कुत्री शिल्लकच राहिलेली नाही आहेत. मग आता कुत्री संपली, रानडुकरं नाही आहेत, मग आता तो बिबट्या, म्हणजे आता पहिलं ऑब्झर्वेशन जे पिंपरखेडा गावातलं आहे तज्ज्ञांचं, एक तर ती मादी असावी आणि त्या मादीला तीन चार बछडे असावेत आणि त्या बछड्याच्या खाद्यासाठी ती अटॅक करते आहे. कुणावरती अटॅक करते? ज्याची शारीरिक क्षमता कमी आहे असं, म्हणजे एक तीन वर्षाची छोटीशी चिमुरडी, हा तेरा वर्षाचा बालक आणि एक आजी, ह्या तिघांना तिने निवडलं आणि त्यांच्यावरती झेप टाकली. साधारणपणे बिबट्याचं काय आहे ते, तो तीन फुटाचा आहे, त्याच्या आय लेवलमध्ये एखादा व्यक्ती असेल खाली वाकलेला तर तो भेद करत नाही असं दिसते जनावरं आणि माणसामध्ये, आणि तो जाऊन जंप टाकतो आणि मग ते आता मनुष्याच्या वरती हल्ला करण्याचं त्याचं प्रमाण वाढलंय. दोन हजार वीसमध्ये बावीस लोकं कर्जत आणि परिसरामध्ये बिबट्यांनी खाल्ली होती, बावीस. आता ती नदी पण मी तुम्हाला दाखवेन. तर झालं असं की त्याचे खाद्य संपलेलं आहे आणि या दोन नदीमुळं, कुकडी आणि
घोडनदी.
घोडनदी, ह्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलं आणि त्यामुळे त्याचा वावर आणि त्याचं राहण्यासाठीचं ठिकाण हे दोन्ही त्याला सोपं झालं. परिणामी बिबट्यांची संख्या वाढली, कारण मोर्टॅलिटी कमी झाली. जंगलामध्ये जर बिबट्या असेल तर त्याचे तीन चार जे बछडे असतात त्यापैकी एखाद दुसरा बछडा राहू शकतो आणि तसं नाही झालं. मग आता मोर्टॅलिटी कमी झाली, मृत्यूदर कमी झाला, ऊसात त्याला लपायला जागा मिळाली. आता हे नदीचं इतकं छान त्याला पाणी आहे, आता ही नदी आहे सर शेजारी माझ्या, तर त्याला जर पाणी मिळत असेल तर तो बिबट्या जाणारच नाही कुठे. आणि मग हळूहळू हळूहळू बिबट्यांची संख्या वाढली. लोक एवढे घाबरलेले आहेत, एवढे घाबरलेले आहेत की त्यांना असं वाटतं की बिबट्या कुठल्याही क्षणाला आपल्यावरती हल्ला करेल आणि हल्ला करून मग तो आपला जीव घेईल. आता लोकांनी गावात जाणं, गावातनं शेतात जाणं संध्याकाळच्या वेळेला बंद केलं आहे. आत्ता महिनाभरापूर्वी शेतीला वीज देण्याचं धोरण बदललं ह्या भागामध्ये आणि आता दिवसा वीज मिळायला लागली, शेतमजूर येत नाही आहेत. आणि हे जे गृहस्थ आहेत, तुमचं पूर्ण नाव सांगा.
शांताराम रामचंद्र जोरे.
शांताराम हे एक सर्व्हायवल पैकी एक जण आहेत, त्यांच्यावरती पण अटॅक झाला होता. शांताराम, काय झालं होतं?
मी शेताला असं पाणी देण्यासाठी चाललो होतो.
हम्म.
ऊस बिबट्या असा शेताच्या कडेला बसलो होता.
हम्म.
मी गेल्यानंतर आता इथं वास येतो, म्हणजे तिथं माहीत होतं पहिल्यांदा बिबट्याचा वास येतो, हा वास येतो म्हणून मी असं गेले जवळ, उग्र स्वरूपाचा वास येतो एकदम.
बिबट्याचा वास येतो, तो काय उग्र स्वरूपाचा?
जवळ गेल्यानंतर मला त्याचा वास आला, मग मी थोडासा थांबलो. थांबल्याबरोबर तो शेजारी त्यात बसला होता. बसल्यानंतर मग मी मागं पळत गेलो. मागं पळत गेल्यानंतर बिबट्या पण मागे माझ्या ह्या दिशेनेच पळाला. त्यानंतर मग मी बंधू होते माझे, त्यांना आवाज दिला, आम्ही दोघं पण आलो. माझा थरकाप झाला होता. आम्ही दहा पंधरा मिनिटं बसलो.
हम्म.
त्याच्यानंतर परत आता लाईट तर आली होती, कॉक फिरवायचाच होता, जाणं जरुरीच होतं, म्हणून आम्ही दहा पंधरा मिनिटांनी परत त्या घटनास्थळी गेलो. मग तिथनं पुढं कॉक फिरवण्यासाठी तर तिथं मादी बसलेली होती.
हम्म.
म्हणजे पहिला बिबट्या होता त्याच्यापेक्षा थोडासा मोठा होता. मग ते माझ्यावर अटॅक करत होतं. चार वेळा माझ्यावर अटॅक केला त्यांनी.
हम्म.
माझ्या हातात खोरं असल्यामुळे मी चौथ्या त्याला खोरं मारलं, त्याच्यामुळं ते पळून गेला.
हम्म.
अन्यथा माझा खात्माच होता तेव्हाच. त्याच्यानंतर आम्हाला अर्ध्या तासाने समजलं की त्याचं श- भक्ष्य शेजारी होतं.
तो हल्ला मारला होता, लांडगा होता.
हा, अर्ध कोलं त्यांनी खाल्लेलं होतं.
हम्म. आता बघा ना, हे असं यांच्यासारखा अनुभव असलेले खूप सारे लोक इथे आहेत जे सांगतात. इथे पिंजरा पण त्यांनी लावला, पण त्या पिंजऱ्याची पण तुम्हाला गंमत मी सांगतो. साधारणपणे चार साडेचार कोटी रुपये खर्च करून ते पिंजरे विकत घेतलेत म्हणतात. आता हा असा निर्मनुष्य असलेला भाग आहे की त्या भागामध्ये बिबट्यांचा वावर सहज सोपा आहे. आता हा तो पिंजरा आहे, पण त्या पिंजऱ्याची गंमत अशी आहे, जरा जा जरा मध्ये गेला तर खटका पडायचा तुझ्यावरती.
आता जाऊ क्या?
नाही, आतमध्ये गेलं तर खटका पडेल ना.
हा पडेल, पण ते पूर्ण पुढं पुढच्या खटके गेलं.
नाही नाही नाही, त्या त्यामुळं आपण पुढं या बाजूला आहे. आता वन विभागाच्या ज्ञानाबद्दल हसावा की रडावा असा प्रश्न आहे. कोंबडी ठेवली, कोंबडी म्हणजे हे इतकं जर आगाध ज्ञान असेल वन विभागाला, मी काही तज्ज्ञांशी बोललो, कोंबडी ठेवत नसतात, कारण तिने ओरडलं पाहिजे ना. हा बिबट्या तिला बघून तिथे गेला आणि त्याने ते ती ओरडलंच नाही तर ते सापड अडकणार कसा? ती कोंबडी ओरडली नाही तर ती बिबट्याला कळणार कसं? मग तिथे शेळी असणं अपेक्षित होतं. आणि बाय the way, बिबट्या हा अत्यंत हुशार प्राणी आहे. मी तज्ज्ञांशी बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, एकदा जर का बिबट्या ह्या पिंजऱ्यामध्ये अडकला आणि नंतर तो बाहेर त्याला कुठल्याही पद्धतीने तो बाहेर पडला, म्हणजे त्याला पकडण्यासाठी पिं वापरतात. आता ह्या कोंबडीचं काय करायचं हा प्रश्न पडला असेल, अशाने काही तो बिबट्या सापडणार नाही. तर तो इतका चाणाक्ष आहे की तो बिबट्या पुन्हा कधीही पिंजऱ्यामध्ये अडकत नाही, कधीही. त्याची ती खासियत आहे, तो हुशार आहे बिबट्या. आणि त्यामुळं तो आहे तसा शाय, सहजपणे कोणावर अटॅक करत नाही, पण त्याचं खाद्य संपलेलं आहे. आणि सर तुमच्या वर्गात होता कालचा तेरा वर्षाचा, बरं, शाळा सुरू होऊन दोनच दिवस झाले तुम्हाला.
हो. खूप. हो, शनिवारी शाळा सुरू झाली होती एक तारखेला आणि दोन तारखेला सुट्टीच होती ना, रविवार होता.
हम्म, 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 हम्म,
मग घरीच होती मुलं. चार वाजायच्या दरम्यानमध्ये ती घटना घडलेली आहे, चारच्या अगोदर.
हम्म, हम्म,
खूप चुणचुणीत मुलगा होता. शाळेमध्ये देखील सगळ्या कामामध्ये हुशार, सगळ्यात पुढे होता.
हम्म, हम्म,
अभ्यासामध्ये देखील अतिशय चांगला होता. परंतु खूप वाईट घटना घडलेली. अ, खरं तर घराच्या एकदम जवळच आणि अशी घटना घडणं म्हणजे खूप.
हम्म. आता तुम्ही जांबूत गावचे, तुम्ही शिक्षक आहात.
हो हो.
तुम्ही मला मगाशी सांगितलं की कोरोनापासून साधारणपणे बिबट्यांची संख्या वाढायला लागली, पण संख्या वाढली तसं हल्लेही वाढले.
हो हो, बरोबर. हो, हल्ले पण वाढलेले.
हम्म.
हल्ले देखील खूप वाढलेले आहेत. अ, म्हणजे खूप घटना घडल्या जांबूत गावामध्ये, तर खूप घटना घडलेल्या आहेत.
हम्म. माणसाचे जीव गेले, किती जीव गेले असतील माणसाचे?
हो हो, जीव गेलेत माणसाचे आतापर्यंत.
सात जीव गेले माणसं जांबूत जांबूत
सात जांबूतमध्ये.
हो हो हो, जांबूतमध्ये
हो जांबूतमध्ये
किती वर्षातलं सांगता तुम्ही?
ह्या पाच वर्षामध्येच.
पाच पाच ते सहा वर्षातच
हो, बरोबर.
त्यात एखादा करता तरुण गेलाय वगैरे असं पण?
गेलाय ना.
गेले.
आमचा सचिन जोरी सर होते, आदर्श इंग्लिश स्कूल तिथे सर होते,
हम्म,
शिक्षक,
शिक्षक होते.
हो.
हां,
त्यांचा बी असं वाघाच्या हल्ल्यातच मृत्यू झाला एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी बावीस रोजी.
तारखा पण त्यांनी पाठ करून ठेवला. कारण त्याचं कारण आहे की हा जो man human man animal conflict आहे ना, तो या भागामध्ये वाढीत चालला आहे. आणि आता त्याच्यात दोनच पर्याय आहेत असं म्हणतात. एक, त्या बिबट्यांची नसबंदी करणं. पण ती नसबंदी केल्यानंतर सुद्धा बिबटे हल्ला करणारच नाहीत ह्याची कोण खात्री देणार आहे? त्यामुळे नसबंदी करून ती संख्या मर्यादित करणं किंवा त्या बिबट्यांना पूर्णपणे ताब्यात घेऊन त्यांचं दुसरीकडे रिलोकेट करणं. रिलोकेट कुठे करू शकता? तर जिथे आता वंतारासारखा वगैरे एखादा प्रकल्प आहे तर त्या ठिकाणी तुम्ही रिलोकेट करू शकता, किंवा अशा पिंजऱ्याच्या माध्यमातून त्याला पकडणं आणि आणखी कुठेतरी त्याला नेऊन सोडणं. बरं, लोकांचा आक्षेप काय आहे? लोकांना असं वाटतं आणि त्याच्यात तथ्य आहे असं सांगतात की बिबट्या पकडल्यानंतर सुद्धा आता इथे माणिक डोहला बिबट्यांसाठीचं रेस्क्यू आणि तिथे त्यांना ठेवण्याचं सेंटर आहे, पण लोकांचा ठाम समज आहे की अनेक बिबटे पकडल्यानंतर तिथे मर्यादित संख्या आहे, तीस पस्तीस जे काय असेल ते, अनेक ठिकाणी ते बिबटे पकडलेले असेच जंगलामध्ये नंतर नेऊन सोडून दिलेले आहेत. त्यामुळं संख्या मर्यादित होत नाहीये. त्यांचा मूळ आक्षेप आहे तो पालकमंत्र्याबद्दल आहे, श्री अजित पवारांच्याबद्दल, इथले माजी मंत्री दिलीप वळसे पाटलाबद्दल आहे. ह्या मंडळींनी ह्या संदर्भामध्ये काहीतरी ठोस करावं असं लोकांची अपेक्षा आणि लोकांचा संयम संपलाय हे लक्षात घ्या. हा जरी मी म्हटलं की बिबटे आणि मनुष्य हा संघर्ष हा बिबट्यांचं खाद्य संपल्यामुळं झाला आहे, तरीसुद्धा आत्ता लोकांचा संयम संपलेला आहे. आणि म्हणून बघतोय आपण की गेली कित्येक तास झालं नाशिक पुणे रोडवरती रास्ता रोको सुरू आहे. अंत्यविधी त्या चिमुरड्याचा अद्याप झालेला नाही, कारण लोकांच्या भावना तीव्र आहेत. म्हणतात ते की वनमंत्री आल्याशिवाय आणि त्यांनी काहीतरी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही ते काही पुढं ह्याबद्दलचं काहीच कृती करणार नाही आहेत. मला फक्त हे नीट समजून घ्यायचं होतं की असं का घडतं आहे, त्याला पर्याय काय आहेत. ते पर्याय मी महाराष्ट्राला सांगितले. मला आशा आहे जे धोरणकर्ते लोक आहेत ते नीट समजून घेतील आणि त्याबद्दल काहीतरी विचार करतील आणि मार्ग काढतील, तोही लवकरात लवकर. थांबूया.